गुड मॉर्निंग एव्हरीवन, आपणा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. तर आज विशेष म्हणजे माझा पहिला इतका मोठा railway प्रवास आहे. आपण ज्या एक्सप्रेसने चाललो आहोत ते एक्सप्रेस चार राज्यातून चार राज्यातून पास होते. तर आज भरपूर मजा येणार आजच्या railway प्रवासात. आणि आपली सगळी फॅमिली तिकडे सगळी उभी आहेत आणि इकडे स्वप्नील दादा पण व्लॉग बनवतोय. तर आज भरपूर मजा येईल नक्कीच. आपण चाललो आहोत दोन दोन चार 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 वांद्रे कानपूर एक्सप्रेसने आपण चाललो आहोत मथुरा येथे. आणि आता आपण आहोत बोरिवली railway स्थानकावर. आता मी आहे बांद्रा कानपूर एक्सप्रेसमध्ये, जी एक्सप्रेस चार राज्यातून पास होते, बरोबर?
बरोबर.
महाराष्ट्र, गुजरात, पुढे मग एम पी आणि राजस्थान. तर आपला डेस्टिनेशन आहे मथुरा आणि आपल्यासोबत आपली संपूर्ण फॅमिली मागे. तर भरपूर मज्जा येणार आहे. मी आपल्याला सगळे अपडेट्स देईन, सगळी मस्ती मजा आपण पाहू आपल्या व्हिडिओमध्ये. हां, आणि स्वप्नील दादाच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा, शक्यतो तुम्ही केलंच असेल. खूप प्रसिद्ध यूट्यूबर आहे स्वप्नील दादा.
बस बस बस.
मला खूप छान वाटतंय.
असं काय नाही, तुझं म्हणणं तूच बोल असं.
जातोय आता आपण
थंडी वाजते.
बांके बिहारी के पास.
तर मस्त अगदी फ्रेश वाईब एक्सप्रेसमध्ये आणि छानपैकी बिछाण्याची व्यवस्था आहे, उशी, चादर आणि खाली पांढरी बेडशीटसुद्धा. तर आत्ता वाजलेत सकाळचे सहा आणि बोरिवलीहून आपण साडेपाच वाजता एक्सप्रेसमध्ये चढलो. स्वप्नीला घे. अरे का का अरे का. तर आता आम्ही नाश्ता करत आहोत. सकाळचे साडेनऊ वाजलेत. चटणी, चपाती आणि अळूवडी.
फोटो काढला ना आपला मेन्यूचा आजच्या?
हो हो काढला.
आताच्या
हे माझा दे मोबाईल.
तर मस्त निवांत झोप झाल्यानंतर आम्ही बसलो आहोत जेवायला. जेवणात आहे चटणी, कोशिंबीर आणि pulao. Say hi hi everyone, say hi.
Hello, hi, जेवायला या.
बस मुझे चाहती
रडते.
नाही, कोण कोणतरी सिक्रेट आहे.
मेरी बेकरारी
स्पीकर अटकलाय, जाऊ दे.
हद से बढ़ाना खूब आता है बातें बनाना निगाहें मिलाने के.
कॅमेरावाला पागल आहे.
At twenty-nine and I find myself wondering uh, what did happen to the last ten. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set the rewind. And nineteen was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs.
तर आता दुपारचे वाजले तीन आणि आपण आहोत ratlam railway स्थानकावर. नुकतीच आपली एक्सप्रेस स्टेशनवर आली आहे आणि आम्ही आतमध्ये खेळून वगैरे कसा बसा वेळ घालवतोय. भरपूर झोपा पण आम्ही काढल्या आणि मजा येते प्रवासात. असं वाटत नाही की आपण एवढं महाराष्ट्र कुठे बाहेर आलोय, पण असं नवनवीन काही काही पाहायला मिळतंय आणि खूप छान अनुभव आहे. आता पुन्हा जाऊया, पुन्हा थोडंफार झोपूया आणि तेच पुन्हा खेळूया काही ना काही. असंच आपण वेळ घालवतोय. आणि ratlam हे तर मध्य प्रदेशमध्ये, म्हणजे आता आपला तिसरा स्टेट आहे, महाराष्ट्र, गुजरात आणि आता मध्य प्रदेश. आणि यापुढे आता गाडी जाणार राजस्थानमध्ये. तर आपला पुढचा स्टॉप कोटा राजस्थान येथे असणार आहे. तर आता पुन्हा आपण निघूया मध्य प्रदेशमधून आणि जाऊया राजस्थानला. मस्त मजा मस्ती करून आम्ही झोपलो आणि आता झोपून उठलो सहा वाजता. आता दहा मिनिटात एक कोटा स्टेशन येईल. कोटा शहर हे राजस्थान राज्यात येतं आणि म्हणजे इथे मला खूप छान वाटतंय बघून. इथली घरांची पद्धत कशी आहे बघा. समोर छान बाजूला मस्त शेळ्या आहेत, बकऱ्या आहेत, त्यांची पिल्लं आहेत. इथली माती वेगळी, इथली दगडं वेगळी आहेत. म्हणजे खूप असं मला खूप म्हणजे मी शब्दात नाही सांगू शकत, खूप छान वाटतंय बघा. तर आता आम्ही आहोत कोटा जंक्शन येथे आणि मस्त फोटोशूट चालू आहे. तर आत्ताच आम्ही कोठा इथून निघालो आहोत आणि आम्ही कुकीज खात आहोत. तू नाही खात नाही?
संपलं.
संपलं मग फिफ्टी फिफ्टी मारचं. आता आपण भेळ खाणार आहोत कुरमुऱ्याची.
One two three.
आता आम्ही बसलो आहोत जेवायला.
हे स्वप्नील आम्हाला परत बोलला, तुला नाजूक केलंय. तोड नको देऊ चपाती तोडताना मी असं.
क्या बात है. आम्ही झोपलोच होतो तितक्यात बाजूला आला बँजोचा आवाज आणि आपल्या बाजूलाच म्युझिशियन आहे. तर आम्ही मस्त आता एन्जॉय करणार आहोत म्युझिक.
पर दादा कर दूं तो अकबर मेरा नाम नहीं है.
वा वा, ये बात, जिओ जिओ.
क्या समझ के तू आखिर इससे प्यार करता है, प्यार करता है, किससे प्यार करता है। चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा, चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा, ढल जाएगा. शिरडी वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवाली, लब पे दुआएं आंखों में आंसू, दिल में उम्मीदें पर झोली खाली. शिरडी वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवाली. ओ ओ ओ ओ मेरे साई देवा.
म्युझिक म्युझिक म्युझिक, डेंग डेंग डेंग, म्युझिक आहे म्युझिक आहे. क्या बात, ये बात.
खुदा की शान तुझ में दिखे भगवान तुझ में, खुदा की शान तुझ में दिखे भगवान तुझ में, तुझे सब मानते हैं तेरा घर जानते हैं, चले आते हैं दौड़े जो कुछ किस्मत है थोड़े. ये हर राही की मंजिल, ये हर कश्ती का साहिल, जिसे सबने निकाला उसे तूने संभाला. ये गम की रातें रातें काली, इनको बना दे ईद और दिवाली. शिरडी वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवाली. लब पे दुआएं आंखों में आंसू, दिल में उम्मीदें पर झोली खाली. शिरडी वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवाली.
क्लॅप क्लॅप, रिपीट.
शिरडी वाले शिरडी वाले साई बाबा, शिरडी वाले
आई बाबा. ये बात. Thank you, thank you, thank you. सजी सुर्ख जोड़े में चांद सी दुल्हन, जमी पे फलक से परी आ गई है. आ दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है, दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है. पल भर में कैसे बदलते हैं रिश्ते, पल भर में कैसे बदलते हैं रिश्ते, अपना तो हर अपना बेगाना लगता है, दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है. म्यूजिक. ये बात. सात फेरों से बंधा जन्मों का ये बंधन, प्यार से जोड़ा है रब ने प्रीत का दामन. है नहीं रस्में नहीं कस्में नहीं उलझन, होठ है खामोश लेकिन कह रही धड़कन, धड़कन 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 मेरी धड़कन, धड़कन मेरी धड़कन.
धड़कन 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 मेरी धड़कन। One two three four. मुश्किल अश्कों को छुपाना लगता है, मुश्किल अश्कों को छुपाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है, दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है।
अब वो बेंजो का जो पीस है ना, इसका ओरिजिनल है।
ये बात। दुम तारा दुम तारा दुम तारा दुम तारा दुम तारा दुम तारा दुम ना दुम तारा दुम तारा दुम तारा दुम तारा दुम तारा दुम तारा दुम दुम। इश्क से है सारी खुशियाँ, इश्क है बर्बादी, इश्क है पाबंदी लेकिन इश्क है आजादी, इश्क की दुनिया में यारो ख्वाबों की आबादी, हो गया वो जिसको मंजिल इश्क ने दिखला दी, देखो प्यारे ये नजारे ये दीवाने ये परवाने इश्क में कैसे गुम।
हाय।
तुमसे मिलके दिल का है जो हाल क्या कहे, हो गया है कैसा ये कमाल क्या कहे, तुमसे मिलके दिल का है जो हाल क्या कहे, हो गया है कैसा ये कमाल क्या कहे। दुम तारा दुम तारा दुम तारा दुम तारा दुम तारा दुम तारा दुम दुम तारा दुम तारा दुम तारा दुम तारा दुम तारा दुम तारा दुम। देखो प्यारे ये नजारे ये दीवाने ये परवाने हैं जैसे मैं कैसे गुम, तुमसे मिलके दिल का है जो हाल क्या करे, हो गया है कैसा ये कमाल क्या करे, तुमसे मिलके दिल का है जो हाल क्या करे, हो गया है कैसा ये कमाल क्या करे। दुम तारा दुम तारा दुम तारा दुम तारा दुम तारा दुम तारा दुम।
हा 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 हा. Three four. Hindu मुस्लिम सिख ईसाई,
हम वतन हम नाम है, हिंदू मुस्लिम सिख ईसाई, हम वतन हम नाम है. जो करे इनको जुदा मज़हब नहीं इल्जाम है. हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए.
क्या बात, क्या बात.
पास आइए के हम नहीं आएंगे बार बार, बाहें गले में डाल के हम रोए जार जार, आंखों से फिर ये प्यार की बरसात हो न हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो, लग जा गले के फिर ये हसी रात हो न हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो, लग जा से से सैया सैया.
वा.
मोहे सुध बुध जाए तन मन की, ये तो जाने दुनिया सारी, बेबस और One, one, two, three, three, two. तेरे नाम से जी लूं, तेरे नाम पे मर जाऊं, तेरे नाम से जी लूं, तेरे नाम पे मर जाऊं, तेरी जान के सदके में कुछ ऐसा कर जाऊं, तूने क्या कर डाला, मर गई मैं, मिट गई मैं, ओ जी आधी हो गई मैं तेरी दीवानी, दीवानी, तेरी दीवानी, दीवानी। परदेसी साथ क्या निभाओगे, तुम तो परदेसी। एक मॅप करा कोण फ्री, साथ क्या निभाओगे, तुम तो ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे, तुम तो ठहरे परदेसी, साथ क्या निभाओगे। सुबह पहली, सुबह पहली, सुबह पहली गाड़ी से घर को लौट जाओगे, तुम तो पहली गाड़ी से घर को लौट जाओगे।
तर आता रात्रीचे बारा वाजलेत आणि लवकरच मथुरा railway स्थानकावर आपण उतरणार आहोत.
बाराला पाच मिनिट बाकी आहे.
लवकरच आपण उतरणार आहोत. पूर्वतयारी सगळ्यांची बघताय, सगळे आपापल्या बॅग्स घेऊन बाहेर उभे आहेत.
आणि इथे खूप थंडी आहे आता तरी आहे, उद्याच माहिती नाही.
पण ही एसीची थंडी आहे, बाहेरचं वातावरण नॉर्मल आहे.
बघा सी किती गारटले.
सी
सी. हे हे मनालीला जाणारे लोक आहेत.
सो फायनली आपण सगळे मथुरेला पोहोचलो आहोत आणि दादाच्या चेहऱ्यावर आनंद बघा तुम्ही.
चालू नाही गेलास माहित आहे मला. हा, चालू नाही गेलास.
आपण सगळे मथुरेला पोहोचलोय, मला तर भरपूर आनंद होतोय. सगळ्यांना खूप छान वाटतंय मथुरेला पोहोचल्यावर. आम्ही बारा वाजता मथुरा जंक्शन येथे उतरलो आहोत.
This is Mathura railway station. तरी मस्त रंगीबेरंगी रिक्षा आहे. या ऑटोने ते आपल्याला सोडणार आहे. दोन रिक्षा करतात ते. आणि मस्त जरा म्हणजे मी खूप असा उत्सुक आहे या अशा रिक्षेतून प्रवास करणं वगैरे, गंमत आहे सगळी. तर आमच्या रिक्षेतल्या प्रवासाला सुरुवात झाली आणि रिक्षेत भोजपुरी गाणी वाजतायत मस्त. रॉंग वे नाही का? इथे भरपूर थंडी आहे मध्ये रस्त्यात, त्यामुळे आम्ही सगळ्यांनी स्वतःची काळजी घेतोय. वाव, हा नुसता पळवत्या, हा नुसता पळवतोय तुम्हाला. तर रात्रीचे एक वाजता आम्ही गमतीशीर प्रवासातून, म्हणजे ती ऑटो जी होती मस्त रंगीबेरंगी जुनी गाणी वगैरे, त्यातून प्रवास करून आम्ही आता हॉटेलमध्ये चेक इन करतो.